अंबाजोगाई शहरातून ऐतिहासिक जयवंती नदीचे पात्र असून नदीपात्रात प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले आहे. या अतिक्रमणात जयवंती नदीचा नाला निर्माण करण्याचा नगर परिषद प्रशासनाचा प्रयत्न असल्याने जयवंती नदीचा जुनी नोंद खाडाखोड करून राजकीय दबावापोटी जयवंती नदीचा नाला केला जात असल्याने जयवंती नदी पात्रातील होत असलेले व झालेले अतिक्रमण तात्काळ काढा, नगर परिषदेच्या माध्यमातून देण्यात आलेला बांधकाम परवाने रद्द करा या मागणीसाठी डिजिटल मीडिया परिषदचे अंबाजोगाई तालुका अध्यक्ष अभिजित लोमटे यांनी दिनांक एकोणीस एकोणतीस एप्रिल जयवंती नदी पात्रात पूजा अर्चना करून नगर परिषद कार्यालयाच्या पायऱ्या शेजारी आमरण उपोषण चालू केल्याने अतिक्रमण करणाऱ्या धनदांडग्यासह नगरपालिका प्रशासनाचे धाबे दणाणले असून वरिष्ठांनी पाठवलेल्या पत्राला अंबाजोगाई नगर परिषदेने केराची टोपली दाखवली असल्याचे बोलले जात आहे. उपोषणाच्या पहिल्याच दिवशी विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार एकजुटीने उपोषण करत अभिजित लोमटे यांच्या उपोषणाला पाठिंबा देत असल्याने या दरम्यान अंबाजोगाई नगर परिषदेच्या प्रशासकीय मुख्य अधिकारी प्रियंका टोंगे, कार्यालयीन अधिकारी अधीक्षक रमेश सोनकांबळे, स्वच्छता निरीक्षक आनंद वेडे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन जयवंती नदी पात्रातील अतिक्रमणासंदर्भात माहिती व पाहणी करून उपोषणकर्त्यांच्या मागणीला न्याय देण्याचा प्रयत्न करेल असे आश्वासन दिले असले तरी उपोषणकर्ते अभिजित लोमटे यांनी जोपर्यंत जयवंती नदी पात्रातील अतिक्रमण व बेकायदेशीर बांधकाम परवाने रद्द होणार नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण न सोडण्याचा निर्णय घेतला आहे. पाहूया नगर परिषदेच्या प्रशासकीय मुख्य अधिकारी प्रियंका टोंगे व उपोषणकर्ता अभिजित लोमटे यांच्याशी झालेला थेट संवाद लाईव्हमध्ये आता आपण पाहूया. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
जी रुंदी समजा ती साधारण आपल्या भूमी अभिलेखच्या अंदाजानुसार आपण तेहतीस फुटाची आपण नोंद केली. आम्हाला त्याच्यात समाधानी आहे, आम्ही त्याच्यात आमचं काही म्हणणं नाही. पण तेहतीस फुटाची लांबी फक्त भीमकुंडापासून ते फक्त पाटील चौकापर्यंत उदा म्हणजे पुलापर्यंतच आहे का? मग त्याच्या पुढे का लागू नाही? कारण ते इथून पुढे भीमकुंडापासून पाटील चौकापर्यंत तेहतीस फुटाची नदी आहे, नदी किंवा नाला आहे आपला, आणि पाटील चौकापासून पुढे तर पाच फुटच आहे पुढं. ती तो प्रश्न कसा सोडणार आपण? आणि कधी सोडणार होतो? नाही मॅडम, म्हणण्याचा उद्देश कसा की मागं एक आठ पंधरा दिवसापूर्वी फक्त उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस झाला होता आणि पाटील चौकापासून ते फार गणेश मंदिरापर्यंत पाणी घुसलं आणि गणेश मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पाणी गेलं मॅडम. मग त्या उन्हाळ्यात सुटलेल्या पावसाची परिस्थिती तशी असेल तर येणाऱ्या काळात जर पाऊस जर जास्त झाला आणि जर नदी काठा परिसरातल्या असलेले जे लोक सध्या जे राहिले अतिक्रमण करून राहिलेले, ज्याला परमिशन बी आपल्या नगर परिषदेने दिलेली बांधकामाची, आणि त्यांचं जर नुकसान झालं तर त्याला जबाबदार कोण मॅडम?
कारवाई करू, पावसाळ्यापूर्वी करू.
कशी होणार कारवाई? आतापर्यंत झाली नाही मॅडम.
कारण आम्ही नियोजन करतोय ना.
नाही म्हणूनच की आम्ही दोष तुम्हाला देत नाही. तुम्ही इथं अंबाजोगाईत येण्याच्या अगोदरच हे प्रकार आहे मॅडम, ह्याच्यात तुमचा कुठलाही काही रोल नाही. पण ह्याच्यामध्ये
नाही, पण त्याच्यामुळे थोडा वेळ द्या, आम्ही करू कारवाई.
पुढच्या आठवड्यात कारवाई चालू करा.
काय कारवाई वेळेस वेळेस कारवाई काय आम्हाला सांगा तरी, समाधान, आमचं समाधान करा.
बसून आम्ही स्पॉट व्हिजिट करतो त्याला.
हो, बरोबर आहे ना.
काय कारवाई होणार?
काय कारवाई करणार ते सांगा ना आम्हाला.
कारवाई कशी करणार काय? इन्क्रोचमेंट असेल तर काढायचे ना ते असं असं आता हां.
आता ते पहिल्यांदा आम्हाला जाऊन स्पॉट व्हिजिट करावं लागेल, म्हणजे मला तरी आता यांनी बघितलं असेल, मी जाऊन बघेल पुढच्या आठवड्यात. त्यानुसार मग ते आपल्या नगररचनेचा अभिप्राय वगैरे घेऊन कारवाई करू आम्ही.
आमची विनंती की वाटत तर तुम्ही स्पॉट बघायला म्हणजे तुम्हाला पूर्ण स्पॉट बघायची गरज नाही. भीमकुंडापासून पाटील चौकापर्यंत बघायची गरज नाही. पण तेहतीस फुटाची नदी आहे जिथं नदी नदीचं न बरं का,
नाही नाही, संपूर्ण संपूर्ण पाहणी करायची आहे, तसं नाही ऐका, संपूर्ण पाहणी करायची.
नाही, पाहणी तर पूर्ण करावं लागेल ना पर्यंत.
तेहतीस फुटात म्हणजे त्यांनी ठरवले पहिले जुने जाणते लोक सांगतात पाचशे सहाशे फूट आहे ना, ती कुठे गेली नदी? ती सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना.
नदी म्हणल्यावर तेहतीस फुटाची.
कारण कसं आहे मॅडम, रिंग रोडला ऐतिहासिक पूल आहे.
ते आपण आपण तेहतीस फीट तेहतीस फूट जरी ठरवले आपण, ठीक आहे, आपण मानू, मानायला आपल्याला अडचण नाही. मात्र जी नदी पाचशे ते सहाशे फूट होती ती कुठे गेली हा प्रश्न मुळात काय नाही. आणि जे नगरसेवक होते मॅडम
ते ते मुद्दा वेगळा, तुम्ही म्हणाला वेगळं, ते म्हणाले वेगळं.
हा हे म्हणाल बरोबर आहे.
मॅडम जे नगरसेवक जे नगरसेवक होते त्यांनी त्यांच्या सत्तेचा दुरुपयोग करून त्यांच्या नावावर ते नदीपात्राची जागा नावावर करून घेतल्या.
ते लक्षात
ते दोषी आधारावर कधी कारवाई होणार साहेब?
पण ते कोर्ट मॅटर आहे वाटतं, कोर्ट मॅटर आहे.
कोर्ट मॅटर नाही मॅडम, सुमोटो याचिका स्वतःहून दाखल आहे.
झालं, कोर्ट मॅटर झालं ना.
मला कोर्ट मॅटर आहे आणि कोर्ट मॅटर असताना सुद्धा वेडे सर आपल्या अंबाजोगाई अशी एक ऐतिहासिक नगरी की ज्या नदीचे दोन वेळेस नोंद आहे, म्हणजे जुनी नोंद आणि नवीन नोंद. हे पहिलं अंबाजोगाई शहर आहे की ज्याच्यात जो डबल नोंदी आहेत आपल्याकडं. मग जुनी नोंद रद्द करून काही ठराविक लोकांना अंबाजोगाई शहराचा ठराविक धनधान्य केला, त्याचा फायदा झाला. बाकी सर्वसामान्याला काय त्याचा फायदा झाला?
पुढच्या आठवड्यात जाऊन बघ रेकॉर्ड पण सगळे चेक.
सगळ्यात मेन नदी पात्राची जागा दुसऱ्याच्या नावावर होतीच कशी, ही मुळात प्रश्न.
नगर परिषद बांधकाम परमिशन दिली त्यांना, परवानगी त्यांना दिलेत ना, त्यांच्या मालकी हक्क त्यांना दिलेले आहेत.
परवानगी
ह्याच्यात आपल्या अधिकाऱ्यासुद्धा तेवढाच समावेश आहे. मग मॅडम त्याच्यात काही तीळ मात्र समान नाही. मॅडम आता आले, आता आपण सगळे तर जुनेच आहेत सगळेजण, ह्याला जबाबदार कोण आहे? यापूर्वी आंदोलन कृती समितीच्या वतीनं आंदोलन झालं होतं, काहीच नाही, जैशी ती परिस्थिती झाली. त्या टायमाला मॅडम अशीच वेळ मागितला होता, आम्ही दिलाही होता, सगळ्यांनी दिला होता. आम्ही आज बी तुमच्या वेळी त्याला मागं पुढे आम्ही काही निर्णय घेऊ शकतो, कारण हे अंबाजोगाई शहराचा विषय मॅडम हे, आणि असा विषय किचकट करून टाकलाय की कोणालाच न सुटण्यासारखा करून टाकला. एकतर पूर्व नदीचं पात्र मोठं आहे, अंबाजोगाईत रिंग रोडला बघा एक शंभर फुटाचा पूल आहे, अंबाजोगाईच्या मध्य ठिकाणी रिलायन्स पेट्रोल पंपासमोर तिथं शंभर फुटाचा पूल आहे, त्याच्यानंतर पाटील चौकात गेला तर शंभर फुटाचा पूल आहे, योगेश्वरी मंदिरापाशी गेला तर शंभर फुटाचा पूल आहे.
त्याच्या पुढे काय
मग पुलाची रुंदी एवढी आहे, चार चार कंगनीमधून पाणी वाहत आहे. आणि अशा परिस्थितीत असताना मग पाण्याची पात्रता लक्ष घेऊन त्या काळच्या निजाम असेल किंवा पूर्वीच्या सरकारनं असेल किंवा पूर्वीच्या नगर परिषद प्रशासनानं असेल, ते सगळे पावलं त्या दृष्टीने उचलले आहेत ना मॅडम. मग आताच पात्र का कमी झालं एवढं? त्याचं कारण काय झालं? असं पावसाळा कमी झाला का? निसर्गानं तुम्हाला काय तसं काय अंदाज दिलाय का तसं काही? तो कोणत्या क्षणी काही होऊ शकतं ना. उन्हाळ्याच्या अवकाळी पावसात ना गणेश मंदिरात जर त्याच्यात पाणी घुसू शकतंय, तर येणाऱ्या काळात आता काय होणार आहे परिस्थिती, ह्याच्यावर काय गंभीर विचार होणं अपेक्षित आहे ना. आम्हाला हौस नाही मॅडम की आमचे सर्व पत्रकार बांधवाला इथं बसण्याची आम्हाला काहीच इच्छा नाही आणि किमान तुमच्या कार्यकाळात उपोषण आम्हाला तर नकोच आहे आम्हाला. पण सध्या अशी झाली परिस्थिती की जुनी इतिहास, जुना नदीचा इतिहास सगळा मोडीत काढला गेलेला आहे. तुमच्या मतानुसार किंवा प्रशासनाच्या मतानुसार तेहतीस फुटाचं ते हे करून तेहतीस फुटाचा फक्त आदेश
आणि जयवंती नदी पात्रात असलेले सर्व बारव बुजले गेले, त्याची कुठंच हे नाही. सगळ्यात महत्त्वाचं जे की निजाम काळात, जे पूर्वीच्या काळात जे पाण्याचे स्रोत होते आपले, ते सगळेच बुजवले गेले. त्याच्यावर कारवाई कोणीच
ते थोडं बसून सगळं रेकॉर्ड वगैरे बघावं लागेल, डिटेलमध्ये जावं लागेल. आता मी असं एकदम तुम्हाला काही सांगू पण नाही शकत.
बरोबर आहे ते.
नाही मॅडम, तुम्ही मॅडम तुम्ही नाही नाही तो दोष तुमचा नाहीच आहे, पण प्रशासन ते प्रशासकीयमधले कर्मचारी ते इथलेच आहेत ना.
हां, हो तेच ना. नाही सांगतील ना, आम्ही बसू ना सगळं.
हो ना, मग तर माझं थोडंसं बसावं आणि त्याच्यावर तुम्ही फोकस टाकावा आणि तुमच्या वेळेला निश्चित मान देऊ आम्ही मॅडम, असं आहे ना.
शंभर टक्के शंभर टक्के एक मे झालं की आम्ही बसतो. तहसीलदार साहेबांना मार्गदर्शन करू, भूमी अभिलेख बोलतो.
आम्ही थांबतो तोपर्यंत, काय अडचण नाही.
आम्ही तर बरोबर म्हणजे आम्हाला काय अडचण नाही, काम होण्याशी मतलब आहे, दुसरं काय, काम होणं महत्वाचं आहे.
काम होण्याची आम्हाला.
तर त्याच्यावर तुम्ही थोडंसं अगोदर विचार करावा आणि नंतर मग आम्ही तुमच्या विनंतीला मान देऊन बिलकुल आम्ही उपोषण सोडून देतो, आम्हाला काहीच अडचण नाही. आम्हाला आम्ही म्हणजे अंबाजोगाई शहरात म्हणजे एक उदाहरण तुम्हाला दिलं, अवकाळी पावसानं जर पाटील चौकापासून गणपती मंदिरापर्यंत गणपतीच्या मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पाणी घुसू शकतंय, कारण पाण्याचे जे नाल्याला पाणी जायला पाहिजे तर मंडी मंडीमधल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी आपापल्या दुकानासमोर पाणी शेजाराचं पाणी येऊ नये पण नाल्या बुजवल्या, पण करोडो रुपयाचा खर्च आपल्या नगर परिषदला नगर परिषदेच्या माध्यमातून शहरात विकास कामं चालू आहेत. मग कशासाठी विकास चालू आहे मग आता त्या धार्मिक स्थळामध्ये पाणी घुसण्यासाठी चालू आहेत का?
नाही ठीक आहे, आम्ही करतो त्याच्यावर कारवाई. तुम्हाला एकदा कळवतो.
काय हरकत नाही मॅडम, त्याच्यावर विचार करा.
पत्र
रिसिप्ट द्या फक्त. मिळालं
ठीक आहे, पण उपोषण नाही सोडणार.
ते पत्र मिळालं ना.
हां मग ठीक आहे.
Incoming voice call from plus nine one one four three three zero three three
खाली ना पत्र मिळालं.
नाव काय? नाव नाव पत्र मिळालं.
Incoming voice call from plus nine one one four three four zero.